नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मी घेऊन आली आहे महाशिवरात्री निमित्त अत्यंत सोपे व साधे असे भजन. अतिशय म्हणायला सोपे असतील हे भजन, पुराणे आहे त्यामुळे तुम्हाला ते नक्की येतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. डाव चौसर मांडला दोघे बसले खेळायला, पार्वतीने डाव जिंकला देव रुसुनिया गेला. डाव चौसर मांडला दोघे बसले खेळायला, पार्वतीने डाव जिंकला देव रुसुनिया गेला. स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती, स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला डोळे लावून बसला, चिंता लागली पार्वतीला कसं आणू मी देवाला. महादेव कैलासाला गेला डोळे लावून बसला, चिंता लागली पार्वतीला कसं आणू मी देवाला. अशी भिल्लीन गोडीन नाच गायन करती, अशी भिल्लीन गोडीन नाच गायन करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची.
त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. देवदेवाधी महादेव मोठा, बसाया चौशून्याचा ओटा, दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. देवदेवाधी महादेव मोठा, बसाया चौशून्याचा ओटा, दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती, दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. धन्यवाद. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो. mahashivratriला जमला मेळा, तेथे शिवभक्त झाले गोळा. mahashivratriला जमला मेळा, तेथे शिवभक्त झाले गोळा. वाजवून शंख मी आरती करतो, वाजवून शंख मी आरती करतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाहू चला. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाहू चला. दिंडीमध्ये सारे आनंदाने नाचतो, दिंडीमध्ये सारे आनंदाने नाचतो. shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो. चिंतामणी आस करा, शिवशंकराचा ध्यास करा. चिंतामणी आस करा, शिवशंकराचा ध्यास करा. वाजवूनी शंख मी आरती करतो, वाजवूनी शंख मी आरती करीतो. shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो, shambhuच्या गळ्यात नागराजा डुलतो. धन्यवाद. हर हर महादेवा जय शिव शंकरा, हर हर महादेवा जय शिव शंकरा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिव शंकरा, हर हर महादेवा जय shivshankara, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. जाऊन बैसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. जाऊन बैसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. तुला पाहू कुठं, तुला शोधू कुठं, तुला पाहू कुठं, तुला शोधू कुठं, गिरिजाच्या वरा. हर हर महादेवा जय shivshankara, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय shivshankara, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. जटे मधुनी गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. जटे मधुनी गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. माथ्यावर शोभे चंद्राची ती कोर, माथ्यावर शोभे चंद्राची ती कोर. हर हर महादेवा जय shivshankara, हर हर महादेवा जय shivshankara, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. मनी आहे shiva चा ग ध्यास, तुझ विन देवा मन उदास. मनी आहे shiva चा ग ध्यास, तुझ विन देवा मन उदास. शरणाले तुला करुणा करा, शरणाले तुला करुणा करा. हर हर महादेवा जय shivshankara, हर हर महादेवा जय shivshankara, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. धन्यवाद.
माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो मी शिव भगवान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो मी शिव भगवान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो मी शिव भगवान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. पायी पायी चाललो मी वाट, चढले उतरले अनेक घाट. पायी पायी चाललो मी वाट, चढले उतरले अनेक घाट. केली देवा तुझी पूजा पाठ, चरणी टेकला मी रे ललाट. केली देवा तुझी पूजा पाठ, चरणी टेकला मी रे ललाट. केले पूजन तुझे भजन, वाहिले बेलाचे पान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो मी शिव भगवान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो मी शिव भगवान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. तू देवांचा देव भोलानाथ, दयाळू कृपाळू या जगात. तू देवांचा देव भोलानाथ, दयाळू कृपाळू या जगात. आलो श्रद्धेने मी मंदिरात, दे रे सुख शांती जीवनात. आलो श्रद्धेने मी मंदिरात, दे रे सुख शांती जीवनात. दे रे आधार करी उद्धार, मी गातो तुझे गुणगान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो मी शिव भगवान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो मी शिव भगवान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. मी दीन दरिद्री अत्यंत, नको पाहू देवा माझा अंत. मी दीन दरिद्री अत्यंत, नको पाहू देवा माझा अंत. एक तुझी माझा भगवंत, करी कृपा मजवरी अनंत.
एक तुझी माझ्या भगवंत, कृपा करी मजवरी अनंत. आलो शरण धरले चरण, मी मंदिरी मांडिले ठाण. आलो शरण धरले चरण, मी मंदिरी मांडिले ठाण. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो मी शिव भगवान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. धन्यवाद.